भाजपाची सीट आहे, तीन वेळा निवडून गेल्यानंतर लातूर आहे आणि शिवसेना भाजप सत्तेत आहे आणि वारंवार शिवसेनेकडून डिवचलं जातं बॅनर भाजपला, याविषयी काय सांगू?
एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते. त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं, नेत्यांना जे आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल. परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होतील.
देवेंद्र फडणवीस यांच्यावर तसंच शिंदेकडून केलं जात आहे, तसंच अजितदादांकडून. भाजपाची सीट आहे, तीन वेळा निवडून गेल्यानंतर लातूर आहे आणि शिवसेना भाजप सत्तेत आहे आणि वारंवार शिवसेनेकडून डिवचलं जातं बॅनर भाजपला, याविषयी काय सांगू?
एकतर स्थानिक कार्यकर्त्यांनी अशा तऱ्हेची भूमिका जाहीरपणे मांडण्याची आवश्यकता नसते. त्यांनी आपल्या नेत्यांकडे बोलावं, नेत्यांना जे आमच्या नेत्यांशी बोलायचं असेल त्या पद्धतीने आमच्या आणि त्यांच्या नेत्यांमध्ये चर्चा होईल. परंतु ज्या ठिकाणी आमचे विद्यमान आमदार आहेत त्या ठिकाणी आमच्याच विद्यमान आमदारांचं आणि आमचं जे काम आहे त्याच्या आधारानेच निर्णय होतील.
देवेंद्र फडणवीस यांच्यावर तसंच शिंदेकडून केलं जात आहे, तसंच अजितदादांकडून.